निलेश घायवळ हे नाव जे आहे काही दिवसांपासून पुण्यात चर्चेत आहे आणि याचे कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी कोथरूड परिसरामध्ये निलेश घायवळच्या गँगच्या काही लोकांनी गोळीबार केली होती आणि तेव्हापासून निलेश घायवळ किंवा याचे हे जे गँग मेंबर्स आहेत या सगळ्यांवर इन्व्हेस्टिगेशन पुणे पोलिसांची चालू झाली होती आणि तेव्हापासून पुण्यामध्ये निलेश घायवळ याचं नाव सगळ्यां सगळेजण घेत आहेत किंवा चर्चेचं कारण ठरत आहे आपण असं म्हणू शकतो. त्यानंतर ह्या ज्या केस आहे म्हणजे संपूर्ण केस आहे याला बरेचसे अँगल मिळत होते वेगवेगळे. त्यानंतर आपल्याला असं कळालं होतं की निलेश घायवळ जो आहे तो लंडनला पळून गेलेला आहे. काही जण तर असं म्हणत होते तो लंडनला नाही तर कोणत्या तरी दुसऱ्याच देशात पळून गेलेला आहे. आणि त्यानंतर बरेचसे पॉलिटिकल अँगल्सही या केसला आले, म्हणजे जे वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीजचे लोक आहेत ते समोर येऊन म्हणजे सगळ्यांसमोर येऊन किंवा सोशल मीडियावर येऊन ते आपले मत जे आहेत निलेश घायवळ केसला घेऊन ते मांडणं सुरू झाले होते. आणि त्यानंतर बरीचशी अपडेट निलेश घायवळ केसमधून आपल्या सगळ्यांसमोर येत आहे आणि त्यातलीच एक मोठी अपडेट आपल्या सगळ्यांसमोर येत आहे आणि ती म्हणजे निलेश घायवळाला दोन हजार एकोणीसमध्ये अहमदनगर जे आत्ताचं अहिल्यानगर आहे इथून त्याचा पासपोर्ट अप्रूव्ह झाला होता. म्हणजे आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार निलेश घायवळांनी अहिल्यानगरमध्ये जाऊन त्याचं नाव, त्याचा पत्ता आणि त्याचा जो व्यवसाय आहे हे सगळं फेक दाखवून त्यांनी हा पासपोर्ट ह्या पासपोर्टचं अप्रुव्हल घेतलं होतं. परंतु फक्त निलेश घायवळच्या फेक आयडेंटिटीमुळेच नाही तर आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काही पासपोर्ट पोलीस ऑफिसर्सही निलेश घायवळसोबत इन्व्हॉल्ड होते या सगळ्या प्रकरणामध्ये आणि ह्या गोष्टीमुळे त्याचं जे म्हणजे पासपोर्ट आहे तो खूप लवकर अप्रूव्ह झाला. एक बेसिक पासपोर्ट रूलच्या अनुषंगाने जर आपण बघायला गेलं तर पासपोर्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीवर जर पासपोर्ट घ्यायच्या वेळेस किंवा त्याच्या आधी पण जर एफ आय आर नोंदवली गेलेली असेल तर त्या व्यक्तीला पासपोर्ट मिळत नाही. परंतु निलेश घायवळ हे जे एवढं मोठं नाव आहे गँगस्टरमध्ये, अशा व्यक्तीला पासपोर्ट मिळा मिळणं हे खूप जास्त म्हणजे आश्चर्यजनक बाब होती सगळ्यांसाठीच आणि हा चर्चेचाही विषय ठरला होता त्यावेळेसपासून. आता पुणे पोलिसांनी जे दोन संशय म्हणजे ज्या पोलीस ऑफिसरवर संशय आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या त्या दोन जणांना आता पुण्यात आणलेलं आहे आणि त्यांच्यावर पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. म्हणजे त्यांच्यावर आता संशय आहे त्यांनी खरंच निलेश घायवळाला मदत केली होती की नाही त्याच्या पासपोर्टसाठी किंवा निलेश घायवळांनी दुसऱ्या कोणाची मदत घेऊन किंवा कोणाचा तरी तर पाठिंबा नक्कीच असणार या सगळ्या प्रकरणामध्ये, याची आता सगळी जाच पुढची सुरू आहे. आणि अजून एक माहिती आपल्या सगळ्यांना मिळत होती की निलेश घायवळ जो आहे त्याचा सिम वापरतो ते दुसऱ्या कोणाच्या तरी नावाने नोंदवलेलं आहे. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत, बरेच कामही निलेश घायवळ जे आहे ते दुसऱ्यांच्या नावाने करतोय का किंवा बऱ्याच गोष्टी पुण्यात याच्या आधीही घडल्या असतील त्या निलेश घायवळचं नाव नाहीये म्हणून त्या दबल्या गेलेल्या आहेत का, असे बरेचसे अँगल आता या सगळ्या इन्व्हेस्टिगेशनला आपल्या सगळ्यांसमोर येत आहे.